नमस्कार, माझ्या छोट्याशा किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. आपण मस्त असा झटपट मसाले भात बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहे आणि नंतर अशा प्रकारे भाज्या कापून घेतलेल्या आहे. गाजर आहे, गाजराचे काप करून घेतलेले आहे, कांदा, टोमॅटो, मिरची आणि एक बटाटा घेतलेला आहे. अशा प्रकारे तांदूळ आपल्याला धुवून ठेवायचे आहे. नंतर इकडे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकरमध्ये तुम्हाला लागेल तसं आपण तेल घालून घेणार आहोत. त्यानंतर जिरं घालून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनतो हा मसाले भात. त्यानंतर एक उभा चिरून ठेवलेला कांदा होता तो घालून घ्यायचा आहे. नंतर लगेचच आपल्याला टोमॅटो, हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आणि ते मस्त असं मऊ परतवण्यासाठी आपल्याला मीठ तेलामध्येच घालून घ्यायचं आहे, अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर आपण बटाटा घालून घेणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गाजर आणि मी शेंगदाण्याचा वापर करणार आहे, कच्चे शेंगदाणे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातले तरीही चालेल, पण मसाले भातामध्ये शेंगदाणे टाकले तर अगदी छान लागतात आणि भिजवून टाकलेले असेल तर अजूनच छान लागतात. अगदी अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनतो, कोणताही गरम मसाला म्हणजे खड्या मसाल्याचा वापर न करता हा मसाले भात बनवणार आहोत. 2 तेजपत्त्याचा वापर केलेला आहे मी, यामध्ये तेजपत्ता घालून घ्यायचा आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम कांदा आपल्याला लाल करायचा नाहीये, नॉर्मल मऊ होईल इतपत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. आपण त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट यामध्ये घालून घेणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने. छान असं मिक्स करून झाल्यावरती आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे. माझ्याकडे बिर्याणी मसाला नव्हता, सो मी चिकन मसाला घातलेला आहे, अगदी थोडासा, एक चमचा भरून असेल कदाचित. आणि नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण हळद घालून घेणार आहोत यामध्ये. छान मिक्स झाल्यानंतर एक चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. आणि नंतर धना पावडर घालून काजूचे 2-3 काप घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान परतून घ्यायचा आहे मसाला. मसाला परतून झाल्यानंतर आपण जे तांदूळ धुवून ठेवलेले होते ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हळूहळू करून आपल्याला सगळे तांदूळ अशा पद्धतीने यामध्ये घालून घ्यायचे आहे. चवीला छान आणि झटपट बनणारा हा मसाले भात सगळ्यांना नक्कीच आवडेल. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे.
छान तांदूळ 2 मिनटं तरी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. मिक्स झाल्यानंतर 2 वाट्या तांदूळ घेतलेले होते, सो 2 वाट्याच्याच हिशोबाने मी त्यामध्ये पाणी घालणार आहे. हे बघा, कसुरी मेथी थोडीशी चव येण्यासाठी कुस्करून त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. आणि नंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण 2 ग्लास पाणी घालून घेणार आहोत. मी एक तांब्या भरून पाणी घातलेलं आहे, म्हणजे 2 ग्लासाचंच प्रमाण आहे. तुम्ही प्रमाणानुसार तांदळानुसार पाणी घालू शकतात. मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ चाकून घ्यायचं आहे. पाणी खारट लागलं पाहिजे. मिठाचं प्रमाण कमी असेल तर तुम्ही मीठ घालू शकता. त्यानंतर मस्त अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि नंतर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे कुकरला. कुकरचं झाकण लावायचं आहे. बघा, 3 शिट्ट्या झालेल्या आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. वाफ पूर्ण निघालेली आहे. कुकरचं झाकण खोलून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मस्त असा आपला गरम गरम मसाले भात चवीला छान असा रेडी झालेला आहे. हे बघा, पूर्ण एक एक तांदळाचा दाणा असा मोकळा मोकळा झालेला आहे आणि छान दिसतोय मस्त. पाण्याचं योग्य प्रमाण वापरल्यानंतर चिकट होत नाही. प्लेटमध्ये काढून दाखवते मी. हे बघा, असा छान आपला मसाले भात रेडी झालेला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय आणि thank you so much.